शाहुवाडी तालुक्यातील कोपार्डे येथे माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर यांच्या ब्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त सोळा फेब्रुवारी रोजी बैलगाडा शर्यती आयोजित केल्या आहेत. या निमित्ताने शर्यतीचे मुख्य आयोजक शिवसेना उबाठा गटाचे विधानसभा संपर्क प्रमुख बाजीराव कळंत्रे यांनी बीपीएनशी संवाद साधला.
नमस्कार, बी पी एनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे कोपार्डे येथे. कोपार्डे येथे ठाकरे केसरी किताब म्हणून भव्य अशा महाराष्ट्रातील बैलगाडीच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. मुख्य आयोजक बा बाजीराव कळंत्रे माझ्यासोबत आहे. साहेब, नेमके काय उद्याचं काय नियोजन राहील?
या शाहूवाडी तालुक्याचे माजी आमदार लोकनेते बाबासाहेब पाटील सरुडकर दादा यांच्या ब्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त आम्ही महाराष्ट्रातलं एक सर्वात मोठं सेकंद मैदान लाखो रुपये बक्षिसांचं असं आम्ही उद्याला आयोजित केलेलं आहे. आणि त्या बैलगाडा शर्यतींचं नाव आहे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे बैलगाडा शर्यत. याचं आयोजन या कोपार्डे गावाला खूप मोठा इतिहास आहे. गेले पंचवीस वर्षे आम्ही महाराष्ट्रातले महाराष्ट्र, हरियाणा, दिल्ली, कर्नाटक येथील वेगवेगळ्या व पैलवान आणून फार मोठं मैदान आम्ही वर्षाला इथं घेत असतो. या ह्यावेळी आम्ही थोडंसं या शेतकऱ्याला, शेतकरी हा या देशाचा मूळ पाया आहे, त्या शेतकऱ्याचा जो काय बैल राजा ब ब आमच्या बळीराजाचा जो महत्त्वाचा बैल आहे, ह्या बैलांच्याबद्दल लोकांच्यामध्ये एक जनजागृती निर्माण व्हावी. दोन वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टानं जे काय बैलगाडा शर्यतीवरची जी बंदी उठवली आणि त्यातून ह्या बैलगाडा शर्यतीला थोडीशी एक चालना मिळावी या हेतूनं आम्ही हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे केसरी किताब आयोजित केलेला आहे. आणि जसा गेले पंचवीस वर्षे आम्ही कुस्तीचा दिव्य भव्य कार्यक्रम आयोजित करत होतो, तसाच एक दिव्य भव्य कार्यक्रम उद्याला पश्चिम महाराष्ट्राला एक सर्वात मोठं मैदान म्हणून आम्ही आयोजित केलेलं आहे. त्याला या उद्याच्या मैदानासाठी आम्ही बाहेरची जास्त मान्यवर आम्ही न बोलवता आमच्या जिल्ह्यातील आणि या बहुजन समाजाला ज्यांनी खऱ्या अर्थानं बहुजन समाज ज्यांना दैवत मानतो अशा राजर्षी शाहूंचा खरा वारसा चालवणारे आमच्या जिल्ह्याचे ब खासदार छत्रपती शाहू महाराज उद्याला आमच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत.
उद्या कोण कोण येणार आहे मैदानात?
त्यांच्याबरोबर या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री माननीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब, त्यानंतर शिवसेनेचा एक ढाण्या वाघ आमच्या कोकणातील आमदार माननीय भास्करराव जाधव साहेब, तसेच डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, आमच्या तालुक्याचे माजी आमदार सत्यजित आबा, मानसिंगराव दादा, रा या शेतकरी संघटनेचे, या देशाचे शेतकरी नेते माननीय राजू शेट्टी साहेब, अशी वेगवेगळी मान्यवर मंडळी आणि पुण्यावरून व मुंबई, पनवेल, रायगडमधून वेगवेगळ्या बैलगाडा, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सर्व पदाधिकारी इथं उद्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत.
लाल माती हीच आपली सेवा आणि त्या मातीचं ऋण म्हणून आपण हा कार्यक्रम आयोजित केलेल्याचं त्यांनी आमच्याशी बोलताना यावेळेला सांगितलं. बी पी एनसाठी शाहुवाडीवरून रमेश डोंगरे.